पक्षाची इथे सभा झाली परवा. या सभेमध्ये खोपोलीचा अजेंडा नव्हता, फक्त टीकेचा अजेंडा होता. अर्धा तास, पाऊण तास फक्त टीका, टीका, टीका. आमच्या खोपोलीकरांना विकास पाहिजे, विकासाचं विजन मांडलं पाहिजे होतं, पण कुठल्याच प्रकारचं विजन मांडलं गेलं नाही. फक्त थोतड मात्र जेवढं भाषण असतं, जे रेग्युलर केलं जातं तेवढंच केलं जातं. क्लिअर कुठलंच भाषण केलं केलं नाही, कुठलंच विजन दिलं गेलं नाही. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे खोपोलीकरांनो, आजच्या या खोपोलीमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जो विकास केलेला आहे त्याची पोच पावती साहेबांना मिळालेली आहे. आता आपलं काम आहे की आपले जेवढे उमेदवार उभे आहेत, आपलं जे काम आहे, केंद्रात जे आपले शासन आहे, राज्यात जे शासन आहे आणि आता खोपोलीमध्ये जे शासन आहे, त्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विश्वास दाखवायचा आहे की खोपोलीचं विजन हे महायुती सरकारच करू शकतं, महायुतीचे उमेदवारच करू शकतं. मेट्रोची आवश्यकता काय आहे? पण ती जर आत्ता वीट आपण रोवली तर 15 वर्षांनी मेट्रो होणार आहे. आपल्या मुलाबाळांचा भविष्याचा विचार होणार आहे साहेब. त्याचबरोबर आमचे इथले बरेचसे तरुण रोजगारासाठी आणि नोकरीसाठी बाहेर जात असतात, त्यांना मुंबईच्या फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून असे प्रयत्नसुद्धा आम्ही सांगितलेले आहेत. साहेब आम्हाला खासदार साहेबांनी शब्द दिलेले आहेत.